ह्या ज्या वड्या आहेत ह्या मी अशा थोड्याशा अशा बारीक करून घेणार आहे, थोड्याशा अशा तात्पुरत्या. याच्यामध्ये आता, आता मी असं तेल टाकून घेतलं आहे. याच्यामध्ये मी अशी मोहरी टाकून घेत आहे. त्याच्यानंतर असं थोडंसं जिरं टाकून घेत आहे. त्याच्यानंतर हा कट केलेला मी कांदा टाकत आहे. कांद्यावरच आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. थोडंसं तर आपल्याला कांदा थोडासा होऊ द्यायचा आहे. मी थोडंसं असं जाडसर असं थोडंसं लसूण, असं थोडंसं लसूण कट केला हा टाकून घेत आहे. मी त्याच्यामध्ये थोडीशी अशी धनेपूड, थोडीशी हळद, दोन चम्मच तिखट टाकत आहे, स्वादानुसार असं मीठ टाकत आहे आणि थोडंसं जिरे पावडर. थोडंसं आपण कांदाच होऊ देऊ, थोडासा कांदा होऊ द्यायला लागते, थोडासा. आता काय करू आपण, हे जे मी कुटलेलं हे थोडंसं वडे आहेत ह्या याच्यावर अशा टाकून घेणार आहोत. याची मोकळी भाजी आपल्याला खूपच छान लागते. आता काय करायचं आपल्याला, थोडंसं असं जास्त नाही, असं फक्त असं असं थोडंसं असं आपल्याला पाण्याचा असा भपका मारायचा आहे, थोडासा थोडासा असा पाण्याचा भपका मारायचा आहे. आणि यावर एखादी अशी कटोरी वगैरे अशी आपण इथून झाकण ठेवू, म्हणजे ही आपल्याला पटकन शिजून येईल. आणि हे फक्त आपण आता दहा मिनिटं होऊ देऊया. ही भाजी झाली का आपण बघूया. ही जी भाजी आहे ना, ही आता आपल्याला ही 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 जी अशी दबली पाहिजे. हे बघा, याची अशी पेस्ट होत आहे, म्हणजे ही भाजी आपली झाली आहे. हे बघा, हे आपल्या बारीक असे तुकडे होत आहेत, त्याच्यामुळे ही भाजी आता आपली झाली आहे. ही आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पेरूया. ही अशी कोथिंबीर टाकून घेते मी आणि ही आता सर्विंग बाउलमध्ये मी काढते.
You said you're rolling for me.